शाळेतील संचमान्यता सुधारित निकष दोन हजार चोवीस पंचवीस थोडक्यात निकष पाहूया. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत संच मान्यता थोडक्यात निकष. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आताच सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. नक्कीच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. आज दिनांक सात जून दोन हजार चोवीस, पावसाचे दिवस, सतत पाऊस पडो, शुभेच्छा. पाहूया सविस्तर. संच मान्यतेचे सुधारित निकष आपण पंधरा मार्च दोन दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार पाहत आहोत. माध्यमिक शाळा शिक्षक संख्या पाचवी, सहावी, आठवी, नववी आणि दहावी. गट विद्यार्थी संख्येचा गट, ध्येय शिक्षक संख्या, पद मंजूर होण्यासाठी किमान विद्यार्थी संख्या, पूर्वीच्या मंजूर पदास संरक्षण देण्यासाठी किमान आवश्यक विद्यार्थी संख्या, वीस ते तीस विद्यार्थी संख्येवर एक शिक्षक आणि किमान विद्यार्थी संख्या वीस, किमान आवश्यक विद्यार्थी संख्या वीस, एकतीस ते साठ विद्यार्थी संख्येवर एक दोन शिक्षक, शेहेचाळीस विद्यार्थी संख्या, पदास संरक्षण देण्यासाठी एकतीस विद्यार्थी संख्या, साठ ते नव्वद विद्यार्थी संख्या तीन शिक्षक, शहात्तर विद्यार्थी संख्या, किमान विद्यार्थी संख्या एकसष्ट, एक्क्याण्णव ते एकशे वीसच्या विद्यार्थी संख्येवर चार शिक्षक, एकशे सहा विद्यार्थी संख्या, किमान विद्यार्थी संख्या एक्क्याण्णव, एकशे एकवीस ते एकशे पन्नास विद्यार्थी संख्येवर पाच शिक्षक, एकशे छत्तीस विद्यार्थी संख्या, किमान एकशे एकवीस विद्यार्थी संख्या, एकशे एकावन्न ते एकशे ऐंशी विद्यार्थी संख्येवर सहा शिक्षक, एकशे सहासष्ट विद्यार्थी किमान विद्यार्थी संख्या, एकशे एकावन्न किमान विद्यार्थी संख्या, एकशे एक्क्याऐंशी ते दोनशे दहा विद्यार्थ्यावर सात शिक्षक, एकशे शहाण्णव विद्यार्थी संख्या, किमान विद्यार्थी संख्या एकशे एक्क्याऐंशी, दोनशे अकरा ते दोनशे पन्नास विद्यार्थी संख्यावर आठ शिक्षक, विद्यार्थी संख्या दोनशे छत्तीस, किमान विद्यार्थी संख्या दोनशे एकवीस, दोनशे एकावन्न ते दोनशे नव्वद विद्यार्थी संख्येवर नऊ शिक्षक, किमान विद्यार्थी संख्या दोनशे शहात्तर, किमान विद्यार्थी संख्या दोनशे एकसष्ट, दोनशे एक्क्याण्णव ते तीनशे वीस विद्यार्थी संख्येवर दहा शिक्षक, विद्यार्थी संख्या तीनशे सोळा, किमान विद्यार्थी संख्या तीनशे एक. पाचवीच्या विद्यार्थी संख्येची गटासाठी की निकषानुसार आवश्यक असलेल्या तीस विद्यार्थी संख्येच्या निम्म्यापेक्षा जास्त विद्यार्थी म्हणजेच पंधरा अधिक एक सोळा विद्यार्थी असल्यास पुढील पद देय राहील. पाचवी गटात दोनशे दहापेक्षा जास्त विद्यार्थी असल्यास दोनशे दहा नंतर विद्यार्थी संख्येवर पद देय राहील. आता विद्यार्थी संख्येचा गट, देयक शिक्षक आणि सहावी ते आठवी ते या विद्यार्थी संख्येवर किती शिक्षक आहे ते बघूया. साठ ते एकशे पाच विद्यार्थी संख्येवर तीन शिक्षक किंवा विद्यार्थी संख्या साठ, संरक्षण देण्यासाठी विद्यार्थीची संख्या साठ, एकशे सहा ते एकशे चाळीस विद्यार्थी संख्येवर चार शिक्षक, एकशे तेवीस विद्यार्थी संख्या, किमान विद्यार्थी संख्या एकशे सहा, एकशे एक्केचाळीस ते एकशे पंच्याहत्तर विद्यार्थी संख्येवर पाच शिक्षक, एकशे अठ्ठावन्न विद्यार्थी, किमान विद्यार्थी एकशे एक्केचाळीस, एकशे शहात्तर ते दोनशे दहा विद्यार्थी संख्येवर सहा शिक्षक, एकशे त्र्याण्णव विद्यार्थी संख्या, किमान विद्यार्थी संख्या एकशे शहात्तर. दोनशे अकरा ते दोनशे पंचेचाळीस विद्यार्थी संख्येवर सात शिक्षक, दोनशे अठ्ठावीस विद्यार्थी संख्या, किमान विद्यार्थी संख्या दोनशे अकरा. दोनशे छेचाळीस ते दोनशे ऐंशी विद्यार्थी संख्येवर आठ शिक्षक, दोनशे त्रेसष्ट विद्यार्थी संख्या दोनशे छेचाळीस किमान विद्यार्थी संख्या. दोनशे एक्क्याऐंशी ते तीनशे पंधरा शिक विद्यार्थी संख्येवर नऊ शिक्षक, दोनशे अठ्ठ्याण्णव विद्यार्थी संख्या, किमान विद्यार्थी संख्या दोन दोनशे एक्क्याऐंशी. तीनशे सोळा ते ते तीनशे पन्नास विद्यार्थी संख्येवर दहा शिक्षक, तीनशे तेहतीस विद्यार्थी संख्या तीनशे सोळा किमान विद्यार्थी संख्या. तीनशे एकावन्न ते तीनशे पंच्याऐंशी विद्यार्थी संख्येवर अकरा शिक्षक, तीनशे अडुसष्ट विद्यार्थी संख्या, किमान विद्यार्थी संख्या तीनशे एकावन्न. तीनशे शहाऐंशी ते चारशे वीस विद्यार्थी संख्येवर बारा शिक्षक, चारशे तीन विद्यार्थी संख्या, किमान विद्यार्थी संख्या तीनशे शहाऐंशी. सहावी ते आठवीच्या विद्यार्थी संख्येच्या गटासाठी निकषानुसार आवश्यक असलेल्या पस्तीस विद्यार्थी संख्येच्या निम्म्यापेक्षा जास्त विद्यार्थी म्हणजेच सतरा अधिक अठरा विद्यार्थी असल्यास पुढील पद देय होईल. हे सहावी ते आठवी बघितलेलं आहे आपण, प अगोदर पाचवीचं बघितलेलं होतं. आता आपण नंतर बघूया नंतर आपण बघूया नववी ते दहावी विद्यार्थी संख्येवर किती शिक्षक देय आहे बघूया. चाळीस ते शंभर विद्यार्थी संख्येवर तीन शिक्षक, चाळीस किमान विद्यार्थी संख्या चाळीस, किमान विद्यार्थी संख्या चाळीस. एकशे एक ते एकशे चाळीस विद्यार्थी संख्येवर चार शिक्षक, विद्यार्थी संख्या एकशे एकवीस, किमान विद्यार्थी संख्या एकशे एक. एकशे एक्केचाळीस ते एकशे ऐंशी विद्यार्थी संख्येवर पाच शिक्षक, विद्यार्थी संख्या एकशे एकसष्ट, किमान विद्यार्थी संख्या एकशे एक्केचाळीस. एकशे एक्क्याऐंशी ते दोनशे वीस विद्यार्थी संख्येवर सहा शिक्षक, विद्यार्थी संख्या सहा दोनशे एक, किमान विद्यार्थी संख्या एकशे एक्क्याऐंशी. दोनशे एकवीस ते दोनशे साठ विद्यार्थी संख्येवर सात शिक्षक, कि विद्यार्थी संख्या दोनशे एक्केचाळीस, किमान विद्यार्थी संख्या दोनशे एकवीस. दोनशे एकसष्ट ते तीनशे विद्यार्थी संख्येवर आठ शिक्षक, दोनशे एक्क्याऐंशी विद्यार्थी संख्या, किमान विद्यार्थी संख्या दोनशे एकसष्ट. तीनशे एक ते दोन तीनशे चाळीस विद्यार्थी संख्येवर नऊ शिक्षक, विद्यार्थी संख्या तीनशे एकवीस, किमान विद्यार्थी संख्या तीनशे एक. तीनशे एक्केचाळीस ते तीनशे ऐंशी विद्यार्थी संख्येवर दहा शिक्षक, तीनशे एकसष्ट विद्यार्थी, किमान विद्यार्थी तीनशे एक्केचाळीस. तीनशे एक्क्याऐंशी चारशे वीस विद्यार्थी संख्येवर अकरा शिक्षक, विद्यार्थी संख्या चारशे एक, किमान विद्यार्थी संख्या तीनशे एक्क्याऐंशी. चारशे एकवीस ते चारशे साठ विद्यार्थी संख्येवर बारा शिक्षक, विद्यार्थी संख्या चारशे एक्केचाळीस, किमान विद्यार्थी संख्या चारशे एकवीस. नववी ते दहावी विद्यार्थी संख्येच्या गटासाठी निकषानुसार आवश्यक असलेल्या चाळीस विद्यार्थी संख्येच्या निम्म्यापेक्षा जास्त विद्यार्थी म्हणजेच वीस अधिक एक एकवीस विद्यार्थी असल्यास पुढील पद देय होईल. पाहूया पुढे. माध्यमिक शाळा मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, प्रवेशक पदे. शाळा प्रकार पाचवी ते दहावी, पाचवी ते बारावी, आठवी ते दहावी आणि आठवी ते बारावी. पदनाम, विद्यार्थी संख्या, पद संख्या, मंजूर पद संख्या. मुख्याध्यापक किमान एकशे पन्नास विद्यार्थी संख्येवर एक शिक्षक, उपमुख्याध्यापक किमान एकतीस संख्या, शिक्षक पद संख्या एक, उपमुख्याध्यापक पर्यवेक्षक सोळा ते छेचाळीस शिक्षक पद संख्यावर एक पर्यवेक्षक, पर्यवेक्षक सत्तेचाळीस ते साठ शिक्षक पद संख्यावर दोन पर्यवेक्षक, एकसष्ट ते शिक्षक पद संख्येच्या पुढे तीन पर्यवेक्षक लागतील. निकषानुसार मुख्याध्यापक पद अतिरिक्त ठरत असल्यास त्या त्या व्यवस्थापनाच्या अन्य शाळांमध्ये समायोजित करावे. पूर्ण जिल्ह्यात किंवा त्याच व्यवस्थापनाच्या कार्यक्षेत्रात मुख्याध्यापक अतिरिक्त अतिरिक्त ठरत असल्यास त्यांना शिक्षकांच्या रिक्त पदामध्ये रिक्त जागेवर समायोजित करावे, परंतु त्यांना वेतन संरक्षण देण्यात यावे. उपमुख्याध्यापक व पर्यवेक्षक पदे मंजूर होताना शाळेतील एकूण मंजूर पदे अनुदानित, अंशतः अनुदानित, विनाअनुदानित यासह विचारात घेण्यात येतील. मुख्याध्यापक पर्यवेक्षक ही पदे अतिरिक्त ठरत असल्यास त्यांचे संस्थेअंतर्गत समायोजन होईल. समायोजनासाठी पद रिक्त नसल्यास सेवानिवृत्त होईपर्यंत पदावर संरक्षण राहील. शिक्षक संख्येनुसार मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक ह्याची लिस्ट आपण बघितलेली आहे. खाली बघूया. माध्यमिक शाळा विशेष शिक्षक पदेच्या बाबत आपण माहिती बघत आहोत. पाचवी ते दहावीसाठी दोनशे एकावन्न ते पाचशे विद्यार्थी व एक क्रीडा शिक्षक, कला संगीत शिक्षक नाही, एकूण विशेष शिक्षक एक. आणि पाचशे एक ते सातशे पंच्याहत्तरवर क्रीडा शिक्षक एक, संकला संगीत शिक्षक एक, गायन शिक्षक, I C T शिक्षक एक, एकूण तीन शिक्षक. सातशे एकावन्न ते एक हजार विद्यार्थी संख्येवर दोन क्रीडा शिक्षक, एक संगीत, एक गायन I C T शिक्षक, एकूण चार. एक हजार ते बाराशे पन्नास विद्यार्थी संख्येवर दोन क्रीडा शिक्षक, दोन कला संगीत शिक्षक, एक कार्यान्वयन I C T शिक्षक, एकूण पाच. एक हजार दोनशे एकावन्न ते पंधराशे विद्यार्थी संख्येवर तीन क्रीडा शिक्षक, दोन कला संगीत शिक्षक, एक I C T शिक्षक, एकूण पाच सहा शिक्षक. पंधराशे ते पुढे विद्यार्थी संख्येवर तीन क्रीडा शिक्षक, दोन कला संगीत शिक्षक आणि कला कार्यानुभवासाठी I C टीसाठी दोन शिक्षक, एकूण सात शिक्षक. आता आठवी ते दहावीवर विद्यार्थी संख्येवर एकशे एकावन्न ते पाचशे विद्यार्थी संख्या असेल तर एक एक शा शारीरिक शिक्षक, कला आणि I C T शिक्षक नाही, एकूण एक शिक्षक. पाचशे एक ते सातशे पन्नासवर एक क्रीडा शिक्षक, एक कला शिक्षक, एक I C T आणि एकूण तीन शिक्षक. सातशे एकावन्न ते एक हजारवर दोन क्रीडा शिक्षक, एक कला शिक्षक, एक I C T, एक आणि एकूण चार शिक्षक. एक हजार एक ते बाराशे पन्नास विद्यार्थी संख्येवर दोन क्रीडा शिक्षक, दोन कला संग कला संगीत शिक्षक, एक I C T शिक्षक, एकूण पाच शिक्षक. बाराशे एकावन्न ते पंधराशे विद्यार्थी संख्येवर तीन क्रीडा शिक्षक, दोन कला संगीत शिक्षक, I C T शिक्षक आणि कार्यान्वयन I C T शिक्षक, एकूण सहा शिक्षक. पंधराशे व पुढे तीन क्रीडा शिक्षक, कला संगीत दोन शिक्षक आणि दोन I C T कार्यानुभव शिक्षक, एकूण विशेष शिक्षक सात. शारीरिक शिक्षक नियुक्त करताना पूर्णवेळ शिक्षकाच्या किमान पन्नास टक्के कार्यभार शारीरिक शिक्षण विषयाचा राहील व उर्वरित कार्यभार हा त्याच्या पदवी स्तरावरील अध्यापनाच्या विषयाचा राहील.
कार्यभार गणना करताना सहावीपासून पुढील सर्व इयत्ता विचारात घ्याव्यात. सदर नियुक्त शिक्षक ही नववी दहावी या गटातील असेल. कला, संगीत, कार्यानुभव I C T शिक्षकाची नेमणूक करताना त्या त्या विषयाचा पूर्णवेळ कार्यभार असावा. कार्यभार गणना इत्यादी सहावीपासूनच्या पुढील सर्व इयत्ता विचारात घ्याव्यात. सदर नियुक्त शिक्षक सहावी ते आठवी गटातील आहे. संकलन Kundan Subhash Sonawane, M S C M Ed, phone नंबरसुद्धा या ठिकाणी दिलेला आहे. आपण महत्त्वपूर्ण माहिती संच मान्यताविषयी बघितलेली आहे. हे पूर्ण P D F Akil Tamboli sir क्लासेसच्या description बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.